आहे की आपण त्या ठिकाणी जन्माला आलो. मला वाटतं तुम्ही त्यापेक्षाही अधिक भाग्यवान आहात की तुम्ही ज्ञानोबारायाच्या आणि तुकोबारायाच्या कुशीत जन्माला आल्या. तुम्ही पुणे जिल्ह्यातली माणसं हे भाग्यवान आहेत महाराज. आम्ही पुण्याचे उपकार कधी विसरत नाही, कारण आम्ही या व्यासपीठावर बसलो त्याचं कारण पुण्यातल्या लोकांनीच आम्हाला माधुकरी दिली होती, म्हणून आम्ही या व्यासपीठावर बसलो आहे. म्हणून असं म्हटलं जातं की पुणे तिथे काय होणे हे आम्हाला विचारा, आम्ही सांगतो, तुम्हाला नाही माहीत. बरोबर आहे की नाही? तुम्हाला काय माहीत, आम्ही सांगू शकतो. मुद्दा एवढाच आहे की दोन भाग्य दादा, तिसरं भाग्य असं आहे महाराज आपलं की आपलं तिसरं भाग्य असं आहे की आपण तुकोबारायाच्या आणि ज्ञानोबारायाच्या नंतर जन्माला आलो. नाही कळलं हे? झोपलात का? मागे झोपलात? हा, तिसरं भाग्य आहे की आपण यांच्या नंतर जन्माला आलो. मला असं वाटतं यांच्या अगोदर जर आपण जन्माला आलो असतो तर आपल्याला हे म्हणता आलं नसतं की भाग्य आम्ही तुका देखील. तुकोबाराय आपण बघितले नाहीत, ज्ञानोबाराय आपण बघितले नाहीत, पण त्यांच्या सानिध्यात त्यांच्या नंतर आपण जन्माला आलो आणि त्याच्यामुळे आपल्याला आज त्यांचं दर्शन होत आहे, त्यांचं वाङ्मय वाचायला मिळतंय. मी अधूनमधून देवीची कथा सांगत असताना ज्ञानोबाराची एखादी ओवी सांगतो, जगद्गुरु तुकाराम महाराजांचं एखादं प्रमाण सांगतो, नाथांचं भारूड एखादं सांगतो. याचं कारण काय आहे? याचं कारण आपण त्यांच्या नंतर जन्माला आलो ना. त्यांच्या अगोदर जर जन्माला आलो असतो तर आपल्याला हे सांगता आलं नसतं. जोग महाराजांनी आळंदीला वारकरी शिक्षण संस्था काढली नसती तर आज एवढे कीर्तनकार आपल्याला बघायला मिळाले नसते. साधू संतांचे आपल्यावर फार मोठे उपकार आहे. देवीची ओळख आपल्याला संतांनी करून दिली आहे. कुणी करून दिली? संतांनी करून दिली. मी मगाशी प्रमाण बोलून गेलो, कुळीची हे कुळदेवी केली ठावे संतांनी. संतांनी केलं हे. संतांनी सांगितलं की या देवीला तुम्ही शरण गेले पाहिजे. संतांनी जोगवा काय सांगितला, संतांनी भारूड काय सांगितलं? भारूड भारूड शब्दाचा अर्थ काय? भावावर आरूढ होऊन जे केलं जातं त्याला भारूड असं म्हणतात. त्याचे रूपक आहेत. कधी कधी सासूरवासनीच आहे, कधी कधी वारकाच आहे, कधी कधी जोशाच आहे. लक्षात येते माझं बोलणं? कधी कधी आंधळ्याच आहे, कधी कधी बहिर्याच आहे, कधी कधी मुक्याच आहे, कधी कधी गोंधळ सांगितलाय, कधी कधी जोगवा सांगितलाय. जोगवा म्हणजे परडी घेऊन दारोदार जाऊन मागणे, याला जोगवा म्हणत नाहीत ना. आपल्याकडे ती परडी घ्यायची मागत आणि अंबाबाई माऊली कशी ग मला पावली आणि सोन्याची खान मला अ काही निघाले मला तिरकी टोपी वाकड्या भांगावरी ग आणि देवीची नजर शिंगाड्या बोकडा. ए आहे का नाही सांगा बरं? हा? आणि आपण म्हणतो नंबर एकची पार्टी आणली. कशाची पार्टी आणली असलं काय? त्यातून बोध काय सांगा ना, बोध काय त्याच्यातून आपल्याला मिळतंय काय त्याच्यातून? टाइमपास, टाइमपास तुमचा जरूर. कधी कधी भाऊ महाराज काही लोक मला म्हणतात, अहो म्हणलं हे पत्ते खेळणं बरं नाही. नाही नाही महाराज, उगा टाइमपास. मी कधी कधी विचार करतो, देवानं यांना एवढा टाइम कशाला दिला असेल की यांना पासच होत नाही. आम्हाला एक मिनिट मिळत नाही राव, यांना टाइम पास करतायत बिचारे, पास करतायत. कसं बॉस? आणि वेगळंच बोलणार, वेगळंच. लोकांची बुद्धी भ्रष्ट झाली आता. आता काही कळाना, लोकांना सांगितलेलं कळत नाही, काय नाही काय नाही. एक जणाची बायको त्याला म्हणली, अहो मालक, ते शेजारणीचा नवरा दिवस आठवड्यातून तीनदा तिला फिरायला घेऊन जातो, जेवायला घेऊन जातो, तुम्ही केव्हा नेलं का? म्हणला दोनदा विचारलं, नको म्हणली. अरे तिला नाही र, हिला न्याजा, तिला कुठं विचारायला गेला सा? नाही कळलं तुम्हाला? बुद्धिभ्रष्ट झाली. आपल्याला काही घेणं देणं नाही. देवीच्या दारात गेले तर तेवढ्या पुरतं नऊ दिवस आता उपवास करायचा, बाकी काही घेणं देणं नाही. एका बाईला मी विचारलं, उपवास का करता हो? म्हणे नाही शेजारीन करते ना म्हणून मी करते. शेजारीन करते म्हणून उपवास करू नका, जगदंबेन आपल्या पदरात काहीतरी फळ टाकावं म्हणून उपवास करा. कळते माझं बोलणं? तिनं आपल्यावर कृपा करावी, तिची आपल्यावर काशवी नजर असावी. आणि ती लक्ष्मी आहे, ती लक्ष्मी आहे. ह्याच्यापैकी ती एक लक्ष्मी आहे जी कोल्हापूरला आली, ती महालक्ष्मी म्हणतात तिला. लक्ष्मी म्हणजे पैसा होतो. लक्ष्मी म्हणजे काय होतो? पैसा होतो, पैसा. आणि किंमत पैशाला आहे. मग पैसा मिळावा वाटतो असं जरी मनामध्ये भाव असेल तरी तुम्ही लक्ष्मीकडे तर गेलं पाहिजे, तर लक्ष्मी तुमच्या घरी येईल ना. नाही कळलं का मी काय सांगतोय ते? तुम्हाला पैसा असा वाटतो ना घरामध्ये, लक्ष्मी असा वाटते ना, मग त्या लक्ष्मीकडे जायचं कधी? पैसा तर बघ, पैशाशिवाय तर काय होत नाही. महाराज तो बोलून गेले, नाथ महाराज बोलून गेले, पैसा संपले बायको सुद्धा नीट बोलत नाही म्हणे. हा, नाथ महाराज बोलून गेले, धनवंत नाथ महाराज त्या धनाची झाली आतुटी, पैसा संपल्यावर स्त्री वसवसोनी लागे पाठी. आणि काय म्हणते, आता नावडती तुमच्या गोष्टी, रागे उठी फडत कारोनी. वसवस वसवस कुत्र्यासारखं करत असते. कोण कोण? बायकोबद्दल बोलतो मी, बायकोबद्दल. हा, वसवस करत असते. ज्ञानोबराय बोलता, धनवंत पुरुषाशी स्त्री लतव करी कैशी, कुटका ते कोणी सुने जैशी पुच्छालवी. पुच्छ म्हणजे शेपूट, कुत्र जसं शेपूट हलवतं ना तसं तसे लोक पैसा असल्यावर सगळे जवळ येतात.
सब पैसों के भाई भाई, सब पैसों के भाई भाई, सब पैसों के भाई भाई, सब दिल का साथी नहीं रे कोई, दिल का साथी
जय हो. सगळे पैशाचे, कोण विचारतो तुम्हाला?
सब पैसों के भाई भाई, सब पैसों के भाई भाई, सब पैसों के भाई.
दिल का साथी नहीं रे कोई,
दिल का साथी नहीं रे कोई भाई,
सब पैसे के भाई
भाई, सब पैसों के भाई.
वा गोविंद महाराज, शाबास पखवाजा. हा, हा, हा. सब पैसों के भाई, बरोबर आहे ना? दिल का साथी नहीं कोई. आपले कोण आहेत? कोण आहेत आपले? जब तक अपने पल्लो में पैसा तब तक लोक सलाम करे. पैसा निघून गेला कोण विचारत नाही तुम्हाला. कोण विचारतो तुम्हाला? तुम्हाला मला राग मानून घेऊ नका, तुम्ही पुण्यातली माणसं आहेत. पैसा निघून गेले कोण विचारतो तुम्हाला? तुमच्या अंगावरची कपडे, तुम्हाला या बसा उठा शेठ शेठजी जे म्हटलं जातंय ना, हे तुम्हाला नाही विचारतो कोणी, तुमच्या जवळच्या पैशाला बोलवतायत लोक. संपू द्या तुमच्या जवळचा पैसा. नात्यातली माणसं सुद्धा नीट बोलत नाहीत. महाराजांनी काकड्यात लिहून ठेवलं, जववरी चळन गा तोवरी म्हणती माझा, मानिती लहान थोर देह सुखाची या काजा. एकदा का इंद्रिय मावळली ना मग म्हणतात आला बागुलाजा. आणि तुम्ही म्हणता पैशाचं काय आणि पैशाचं काय नाही, पैसा का संघ न्यायचा का? नाही न्यायचा, नाही न्यायचा, पण त्याशिवाय किंमत बी नाही. महाराज म्हणतात ही धन असं आहे, तुका म्हणे धनन धनासाठी देती प्राण. बरोबर आहे? हा, किंमतच आहे. धनवंता लागी सर्व मान्यता हे जगी. हा, अहो महाराज म्हणतात बहिणी राखी सुद्धा बांधत नाहीत गरीब भाऊ असल्यावर. जव चाले मोठा धंदा तव बहीण म्हणे दादा. बायको बायको जर पैसा असेल ना वाकून नमस्कार करते. सदा शृंगार भूषणे कांता लवे बहुमाने, कांता लवे बहुमाने, कांता लवे बहुमाने.
सदा शृंगार भूषणे कांता लवे
कांता लवे बहुमाने सदा शृंगार भूषणे, शृंगार भूषणे मग कांता लवे बहुमाने, मान देते. आणि पैसा संपल्यावर कोण बोलतं का नीट? आ कोणी बोलत नाही. म्हणून भाऊ, पैसा देव नाही, पण देवानंतर पैसाच देव आहे.
आहा.
कोणी विचारत नाही तुम्हाला पैसा नसल्यावर. आणि ती पैशाची मालकी नाही ती कोण? महालक्ष्मी. महालक्ष्मी, बाकीच्या लक्ष्मी असतील, ती महालक्ष्मी आहे. आपल्या घरी गौरी येते, गौरी, बरोबर आहे ना? आता मागे येऊन गेली ना गौरी, गणेश गौरी, गणपती बाप्पा झाले की गौरी पूजन, बरोबर आहे का नाही? गौरी पूजन झालं की मग हे गौरी पूजन झालं, गणपती बाप्पा झाले की मग हे पितृपक्ष झाला की मग हे नवरात्र सुरू होतं ना. तुम्ही पितृपक्षात, तुम्ही कोण्या पक्षात जा, तुमचं एकच चिन्ह कावळा, लक्षात आलं का नाही? <laughs> पितृपक्षात चिन्ह बदलत नाही, कावळा एकच चिन्ह तुमचं. आणि मग नवरात्री सुरू होतात. बघा माझ्याकडे लक्ष द्या, आपसात बोलू नका. मी काय भाव काय मांडतो त्याच्याकडे लक्ष द्या. कथा तर आपण ऐकतो, पण कथेबद्दलचे भाव जे आहेत ना ते लक्षात ठेवा. ती लक्ष्मी आहे. देवी भागवतात अशी कथा आली. असं म्हणतात की एकदा लक्ष्मीचे आणि परमात्म्याचे भांडणं लागले. ही महालक्ष्मी माता आणि तिचे मालक आहेत विष्णू परमात्मा, माहिती आपल्याला, बरोबर आहे की नाही? दोघांचे भांडणं लागले. आई मागता ऐकताय ना मागे? जरा काय झालं, मागचे पुढे पुढचे मागे झालेत म्हणून जरा <laughs> ऐकताय ना? बघा माझ्याकडे लक्ष द्या. महालक्ष्मीचे आणि विष्णू परमात्म्याचे भांडणं झाले दोघांचे. भांडणं आता होतातच, नवरा बायको म्हणल्यावर भांडणं होतात ना, असं आहे का? बर ठीक आहे. भांड्याला भांड लागतच का? एखादा एखादा दिवस रिकामा जाऊ दे वाटत नाही का? तुम्हाला विचारतोय मी, तुम्हाला जाऊ दे वाटत नाही का? रोज काही ना काही असलंच पाहिजे. हा असंच म्हणतोय मी, बाकी काही नाही. रोज काही ना काही असलंच पाहिजे. नवऱ्याला सुखासुखी भाकर खाऊ द्यायची नाही. हा बरोबर आहे, बरोबर आहे, सगळं खरं आहे तुमचं. हा सगळं खरं आहे. ह्या बायांनी काही काही माणसं घुलून घुलून कायमचे सासरवाडीला नेलेत महाराज. काय सांगावं तुम्हाला. माझ्याकडे बघा, इकडे लक्ष द्या, मी काय सांगतोय ते. माझ्या मुद्द्याकडे लक्ष द्या. लक्ष्मीचे आणि विष्णूचे भांडणं लागले. फार ऐकण्यासारखी कथा देवी भागवतात आली. आणि मग असं म्हणतात का भांडणं लागले? लक्ष्मीनं सांगितलं भगवान मला किंमत आहे या जगात. देवानं सांगितलं अगं लक्ष्मी मला किंमत आहे. नाही म्हणे मला लक्ष्मी ऐकत नव्हती, मला किंमत आहे. नाही म्हणले मला किंमत आहे. दोघांचे भांडणं. मग काय म्हणले, भांडण करण्यात मजा नाही. भांडणं किती होत्या नवरा बायकोची, माघार शेवटी पुरुषालाच घ्यावी.
या वयात बघा इकडे माझ्याकडे लक्ष द्या. माघार घ्यावीच लागते मला, काही करा माघार घ्यावीच लागते. आता बघा इकडे बघा. मग म्हणले आपण बघूया नेमकं कुणाला किंमत आहे ती. दोघात भांडणं करण्यात मजा नाही, तिसऱ्याला विचारल्याशिवाय कसं कळेल, बरोबर आहे ना? आता इकडे बघा, इकडे बघा माझ्याकडं. म्हणजे मग काय करायचं, एक प्रेत यात्रा चालली होती, प्रेत यात्रा. आणि लक्ष्मी ही कशाची मालकीण आहे? पैशाची मालकीण. पैसा भरपूर आहे. करवीर नावाचं गाव होतं पहिलं, करवीरला आलेली ती कोल्हापूरला. कोल्हापूर नंतर नाव पडलं, का पडलं सांगेन मी. मूळ नाव करवीर आहे, म्हणून त्याला करवीर पीठ असं म्हणतायत. कळतंय का माझं बोलणं? मग ती पैशाची मालकी नाही ना. मग काय झालं, तिनं काय केलं, पैशाचा पाऊसच पाडला त्या प्रेतावर. लोक अंत्ययात्रेला चालले, हजारो लोक होते, आणि वरून काय पाडायला पैशाचा, बोला, पाऊस. पैशाचा पाऊस पडायला लोक अंत्यविधीला जातील का पैसे गोळा करतील? हा, पैसे गोळा करतील, बरोबर आहे का नाही? हा, मी काय म्हणतोय, जाऊ द्या त्यांचं. इथं जर आता कथा चालू असताना जर आपण इथं जर देवीनं पैशाचा पाऊस पाडला तर तुम्ही कथा ऐकाल का पैसे गोळा कराल? मी तुमचं विचारतच नाही, मी करीन का नाही याचीच गॅरंटी नाही, तर तुमचं काय बोलून बसता? तुमचं काय करायचंय मला? मीच म्हणेन हे जाऊ द्या कथा, बघू आधी पैसे गोळा करू. किंमत कशाला आहे? किंमत कशाला आहे? पैशाला आहे. आता पूर्ण ऐका, पूर्ण ऐकलं तर कळेल तुम्हाला, नाही तर कळणार नाही. मग माझ्याकडे बघा, मग पैसे गोळा करायला लागले ना, आणि लक्ष्मी हसायला लागली. इकडे बघा माझ्याकडे, पूर्ण लक्ष माझ्याकडे ठेवा. लक्ष्मी हसायला लागली, भगवान बघितलं मला किंमत आहे, भगवान बघितलं मला किंमत आहे. आता बघा इकडे बघा, भाऊ इकडे बघा, महाराज इकडे बघा. भगवान परमात्मा लक्ष्मी म्हणली मला किंमत आहे, भगवान परमात्म्याने असं केलं, इकडे बघा. <laughs> एवढंच काय, <laughs> एवढंच हसले. आता हे हसणं म्हणजे कुचकेपणाच आहे. मोकळेपणाचं हसणं वेगळं आणि आपल्याला कुच आपल्याकडे वेगळ्या भावनेनं बघून हसणं वेगळं. आपण म्हणू ना ते मोठे शेटजी <laughs> होते का ना असं, बरोबर आहे का चुकीचं आहे बोला ना. हा बघ ना हिनं किती भारी साडी. कुचकेपणा आहे त्याच्यात, मोकळेपणा नाही ना. ते लक्ष्मीने विचारलं भगवान तुम्ही का हसलात? ते म्हणले अगं जाऊ दे. नाही नाही जाऊ दे नाही म्हणे, का हसलात सांगा. देवानं सांगितलं जाऊ दे लक्ष्मी, कशाला उगती सोडून. नाही नाही सोडून देणार नाही म्हणे, मी महालक्ष्मी, तुम्ही हसलात का हे सांगा फक्त. मोठी माणसं विनाकारण हसत नाहीत. कळते माझं बोलणं? मोठे विनाकारण हसत नसतात, मोठे माणसं संयमी असतात. मोठे मोठेच होते महाराज, लक्षात येते? भगवान म्हणले अगं जाऊ दे. नाही नाही सांगा म्हणे का हसलात.
त्यावेळेला देवानं सांगितलं, लक्ष्मी सांगायची इच्छा नाही पण तू सांग म्हणतेस म्हणून सांगावं लागलं. हसलो याचं कारण एकच आहे. काय कारण आहे म्हणे, सगळे लोक पैसे गोळा करतात, माझ्या मागे लागलेत ना, कुठं किंमत आहे तुम्हाला? भगवान पुन्हा हसले. <laughs> लक्ष्मी म्हणले आता डबल हसला काय झालं? नाही म्हणे लक्ष्मी नीट ऐकून घे, मी हसतोय त्याच्या पाठीमागे एकच कारण आहे, सगळे लोक पैसे गोळा करतात ग, खांदेकरी सुद्धा गोळा करतायत, शिंक धरलेला सुद्धा मुलगा सुद्धा गोळा करतोय, आती रडत होती ना लेक, ती सुद्धा डोळे पुसून पैसे गोळा करते. पण एकच आहे, जे तटकीवर बांधून ठेवलंय ना तो काही पैसे गोळा करत नाही ग. तुम्ही पुण्यातले कळेल तुम्हाला, चोखंदळ आहे तुम्ही. त्यावेळेला लक्ष्मीने उत्तर दिलं, देवा ते कसं पैसे गोळा करीन, त्याच्यात राम नाही. कळलं का नाही कळलं तुम्हाला? भगवान म्हणले झालं, मिळालं तुला उत्तर. अगं तुला जरूर किंमत आहे, पण मी असेल तर. पैशाला जरूर किंमत आहे, पैशाला यातला भाव सांगायचा आहे, पैशाला जरूर किंमत आहे, पण तो पैसा चांगल्या कार्यात खर्च होत असेल तर. कळते माझं बोल? नाही तर मग काय किंमत नाही. तुमच्याकडे कोटी रुपये आहेत, आमच्या काय कामाचे आहेत? मी खरं विचारतो तुम्हाला, आमच्या काय कामाचे? तुमच्याकडे कोटी नाही, रोज एक कोटी येत असते ना, आम्हाला काय करायचे? तुम्ही आम्हाला जेवण जर घालू शकत नाही वेळेला तर तुमचे पैसे आम्हाला काय जाळायचेत का? हा, एखाद्या मंदिराला अपेक्षा खूप मोठ्या, आमचं नाव घेतलं पाहिजे, महाराजांनी आम्हाला बोललं पाहिजे कीर्तनात आल्यावर, वा वा म्हणलं पाहिजे. अरे वा वा म्हणलं पाहिजे. वर्गणी किती? एकशे एक रुपया, एकशे एक रुपया आज फुकून दिलं तर आठ दिवस जळणार नाही एवढे ना तुझ्याकडं आलाय का? तू मंदिराला लाख रुपये सुद्धा दिलेले नाही कधी. तू कधी रुपया जर मंदिराला दिलेला नाही, सप्ताहाची वर्गणी सगळ्याच्या शेवटी येते तुझी, तर तुझं नाव महाराजांनी का घ्यावा आणि तू अपेक्षा तरी का ठेवावी? नाही कळत मी काय बोलतोय ती. मी स्पष्ट बोलणार वक्ता आहे महाराज, मी स्पष्ट आहे, पण खरं सांगतो, पैशाला जरूर किंमत आहे, पण पैशाला किंमत कधी आहे माहिती? जर ते चांगल्या कार्यात खर्च होत असेल तर किंमत आहे.
जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे. उदास
जय हो. तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल. वा महाराज म्हणतात, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. उत्तमची गती तो एक पावेल आणि उत्तम भोगील जीवखानी. उत्तम रीतीनं कमवत असाल आणि उत्तम पद्धतीनं जर खर्च होत असेल ना तर त्याला जरूर किंमत आहे. माझ्याकडे लक्ष द्या, महालक्ष्मीला हा संदेश आपल्या पुढे मांडायचा. मी सांगितलं की मुख्य साडेतीन आहेत, तसे एकावन्न शक्तिपीठ आहेत. किती शक्तिपीठ आहेत? एकावन्न शक्तिपीठ आहेत. आता तुम्ही म्हणाल की महाराज हे एकावन्न शक्तिपीठ आले कुठून, नेमके हे पीठ कुठले आहेत? आपल्याला पीठ माहिती, पण बाजरीचं, गव्हाचं, ज्वारीचं एवढेच पीठ माहिती आपल्याला. आपल्याला बाकीचं काही माहित नाही. आपली माणसं प्रपंचानं फार वायाला गेलीत महाराज. प्रपंच एवढा डोक्यात आहे माणसाच्या, पैसा सोडून प्रॉपर्टी सोडून आपल्याला दुसरं काही सुचतच नाही. पण मला असं वाटतंय तुम्ही हुशार माणसं आहात, पैसा जरूर कमवला पाहिजे, पण पैशाजवळ संस्कृती सुद्धा ठेवली पाहिजे थोडीशी. आई मी तुम्हाला सांगेन, घराच्या बाहेर पडत असताना दुसऱ्याच्या घरी चाललं भेटायला कोणाला की सोनं घालता, चांगल्या साड्या घालता, तुमची श्रीमंती तुम्ही पुढच्याला दाखवायला जाता ना. माझं एक वाक्य लिहून ठेवा, तुमची श्रीमंती तुम्ही लोकाला कधीच दाखवू नका, कारण तुम्ही ज्यांना भेटायला चाललात ना ते त्यांची श्रीमंती दाखवण्यासाठी दारातच उभे आहेत. नसेल कळलं माझं वाक्य तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्हाला दुसऱ्याला दाखवायचे असेल तर संस्कृती दाखवा, श्रीमंती नका दाखवू. तुम्ही दुसऱ्याच्या घरी जात असताना सोनं किती घालून जाता यापेक्षा तुम्ही डोक्यावर पदर घेऊन जाताय का याच्याकडे फार मोठं लोकांचं लक्ष असतं. आणि आपली बायको जर संस्कृतीचं जतन करत असेल ना, आपल्याला नवरात्री करायची गरज गरजच नाही, तीच आपली जगदंबा आहे. भवानी शब्दाचा अर्थ काय सांगितला? भवानी शब्दाचा अर्थ देवी सांगितला, पण त्या भवानी शब्दाचं पार वाटोळ करून टाकलंय तुम्ही सगळ्या बायांनी. हा निघाली बघ कोण भवानी, बरोबर आहे का नाही? ए भवानी लक्षात आलं का नाही? ही का नुसती भवानी नाही, ही कसली भवानी? भटक भवानी असं म्हणतात का नाही? भवानी शब्दाची फार इज्जत घालून टाकली तुम्ही. काही गोष्टी इज्जत घालायला बाया नंबर एक असतात महाराज, नंबर एक इज्जत घालायला. हा पाचशे रुपयाची वस्तू सत्तर रुपयाला फक्त बायानीच मागू जाणं, गड्याली ती हिंमत होऊ शकत नाही. कळतंय का माझं बोलणं, मी काय सांगतोय ती? माझ्याकडे लक्ष द्या, फार सुंदर आहे. मग एक कुठून एकावन्न जे शक्तिपीठ तुम्ही आम्हाला सांगताय ते नेमकी कुठून आले? तर त्याची देवी भागवतामध्ये फार सुंदर कथा आहे. सगळ्या देव्या कुठून आल्या ते सांगतो. असं ऐकलं की आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की कुठून आलं काय? तर ही सती जी आहे ना, सती भगवान शंकराची पत्नी सती, जी नंतर पार्वती झालेली सती, ती सतीच्या अंगाचे तुकडे झाले. मग अंगाचे तुकडे झाले का झाले हे नंतर सांगतो. अंगाचे तुकडे झाले, मग ते तुकडे जिथं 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 जाऊन पडले ना तिथे तिथं एक एक शक्तिपीठ तयार झालं. अंगाचे तुकडे म्हणा, अलंकार म्हणा, हे ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या ठिकाणी एक एक शक्तिपीठ तयार झालंय. अशी एकावन्न आहे आणि हे साडेतीन आहे. आपलेपणाची जाणीव करून देणारी कथा म्हणजे महालक्ष्मीची कथा आहे. आपण कोण आहोत याचा विचार शिकवणारी कथा म्हणजे ही देवीची कथा आहे. आपण विचारच केला नाही की आपण नेमके कोण आहोत. आपण आपल्या गुरुमीत आहे, आपण आपल्या घमेंडीत आहे. आमच्यासारखा श्रीमंत कोणी नाही, माझ्यासारखा कथाकार कोणी नाही, माझ्यासारखा गायक कोणी नाही, माझ्यासारखा वादक या जगात दुसरा नाही. या भ्रमातच आपण. ज्ञानोबा म्हणतात मी कोण आहे करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
Missadhabhyasya.